मध्य प्रदेशातून मेफेड्रॉन या अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या चौघांना ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केलेली आहे या अंमली पदार्थाचे उत्पादन विक्री साठवणुकीमध्ये आणखी कोण सहभागी होते का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे बब्बू खिजहार खान उर्फ इम्रान वकास अब्दुल रब खान ताकुरुद्दीन रफीक खान आणि कमलेश सोहान अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावं आहेत हे, हे चौघे आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून शोध मोहीम सुरू होती अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सकपाळ यांना मिळालेल्या माहितीनुसार तीन नोव्हेंबरला पथकाने ठाण्यातील चरई भागामध्ये सापळा रचून इम्रान वकाश ताकुद्दीन आणि कमलेश या चौघांना ताब्यात घेतले पोलीस पथकाला त्यांच्याकडे एक किलो एकाहत्तर ग्रॅम सहा मिलीग्राम वजनाचा एमडी हा अंमली पदार्थ असा साठा आढळून आलेला आहे त्याच्या त्यांच्या ते विरोधात नवपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी वाहनासह दोन कोटी चोवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय आहे इम्रान आणि कमलेश हे सराईत गुन्हेगार आहेत इम्रान यांच्या विरोधात मध्य प्रदेशातील धर्मपुरी येथील चार नागलवाडी कसरार व रावजी बाजार येथे प्रत्येकी एक एक असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत तर कमलेश यांच्या विरोधात धामनोद या पोलीस ठाण्यामध्ये प्रत्येकी एक असे दोन गुन्हे दाखल आहेत गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश इथून चार एसीएम ए मेफेट्रॉन हा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी खाना येथे येणार आहे त्या अनुषंगाने दिनाक तीन अकरा रोजी सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये अंमली पदार्थावरती पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांच्या टीमने ए सी पी दमकर यांच्या मार्गदर्शनामध्ये साखरकार आयोजित केली ज्यामध्ये इम्रान खान हा राहणार मनसूर मध्य प्रदेश आणि त्याच्यासोबत इतर तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आल्या ज्यामध्ये त्यांच्याकडून एक किलो एकाहत्तर ग्रॅम एम डी हा अमली पदार्थ जप्त करण्यात आले ज्याची किंमत दोन कोटी चोवीस लाख इतकी आहे इम्रा इम्रान खान याच्या विरुद्ध मध्य प्रदेशमध्ये यापूर्वी सात वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत चारही आरोपींना दिनांक पंधरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोर्टीचे डिमांड आहे चौकशीमध्ये त्यांनी हा मेपेड्रॉन आम्ले पदार्थ हा मध्य प्रदेश येथून आणला होता सदरची सापळा कारवाई ही नावपाडा पोलीस स्टेशनच्या हल्लीमध्ये चढई या ठिकाणी करण्यात आले पुढील तपासामध्ये हे चार आरोपींच्या व्यतिरिक्त त्यांना मदत करणार कि आहे किंवा आमली पदार्थ आहे तो त्यांनी कोणाला विक्रीसाठी आणला होता कोणाला ते सेल करणार होते या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे मान्य पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये सर्वच पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेच्या सर्वच पथकांना पदार्थ विरोधी कारवाईच्या अनुषंगानं सूचना देण्यात आलेल्या आहेत ज्याच्यामध्ये आंबली पदार्थाचं सेवन असेल आणि त्याची विक्री असेल त्या अनुषंगानं अधिक अधिक माहिती जमा करून त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत